नमस्कार, आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो काही व्हिडिओ आहे तो थोडासा इंटरेस्टिंग आहे. आजचा व्हिडिओ यासाठी बनवला आहे की MHADA Lottery winner झाल्यानंतर काय किंवा MHADAचं घर घ्यावं की नको. बरेचसे आपण यूट्यूब किंवा बाकी ठिकाणी बघत असतो की MHADAचं घर घ्यावं की नाही या संदर्भात बरेचसे पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी आहेत, म्हणजे बऱ्यापैकी निगेटिव्ह गोष्टी आहेत. आता मी स्वतः जो काही आहे MHADAचा लॉटरी विनर आहे. 2019ची जी काही लॉटरी निघालेली होती त्या लॉटरीचा मी स्वतः एक MHADA Lottery winner आहे. मी जनरल पब्लिकमध्ये ॲप्लिकेशन केलं होतं. तर माझा काही जो एक्सपिरियन्स आहे किंवा जे मी अनुभव घेतला आहे MHADA लॉटरीनंतर, ज्या काही गोष्टी मी फेस केल्यात, तर मग MHADA लॉटरीनंतर आपली स्वतःची पण काही जबाबदारी आहे की आपण जर एखाद्या सेपरेट बिल्डिंगमध्ये आपल्याला फ्लॅट लागला. आता माझा जो काही फ्लॅट आहे तो सेपरेट बिल्डिंगमध्ये आहे, जे काही बिल्डरचे प्रायव्हेट प्रोजेक्ट आहे त्याच्यापासून जवळच ती बिल्डिंग आहे, त्याने सेपरेट बिल्डिंग तयार केलेली आहे MHADAच्या फ्लॅटसाठी, ओके, स्कीमसाठी. तर त्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला टिप्स पण देणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. जे कोणी MHADA लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करत असतील किंवा विनर झाल्यावरही तुम्ही त्यांना हे व्हिडिओ शेअर करू शकता. ओके, तर चला तर बघूया. मी जो काय आहे 2019ची लॉटरी होती सप्टेंबरमधली सेम, तर त्या लॉटरीचा विनर आहे 19/11/2019ला जी काही लॉटरीचं ड्रॉची डेट होती. तर जो काय आहे ह्या रिव्हरडेलचा जो काही प्रोजेक्ट आहे खराडीमधला, जो 16,55,000 ते 18,83,000 काही प्राईज रेंज होती, 41.64. माझा जो काही फ्लॅट आहे तो 41.64, जवळपास 446 स्क्वेअर फुटचा जो काही आहे फ्लॅट कार्पेट एरियाचा आहे, म्हणजे 1 BHKच्या मानाने खूप चांगल्या प्रकारचा जो काही आहे फ्लॅट अवेलेबल करून दिलेला होता. तर त्या संदर्भात मी थोडंसं माहिती सांगणार की त्यावेळेस MHADAने सांगितलं होतं की जाहिरातीमध्ये ती जी किंमत असते ती अंदाजित किंमत असते. तर तुम्हाला बाकीचे जे काही आहे DCR रूलप्रमाणे society charges, MSCB charges, taxes, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन असेल, स्टॅम्प ड्युटी असेल किंवा बाकी सोसायटीचे जे काही कॉमन चार्जेस असतील ते तुम्हाला द्यावे लागतील. आणि त्याचबरोबर पार्किंगच्या संदर्भात एक मेन्शन केलेलं होतं, जे मी महत्त्वाचं ते सांगतो की विकास नियंत्रण नियमावलीनुसार म्हणजे DCR रूलनुसार सामायिक पार्किंग उपलब्ध असून या व्यतिरिक्त स्वमालकीचे कवर्ड पार्किंग हवे असल्यास ब्रॅकेटमध्ये स्पेसिफिकली मेन्शन केले उपलब्ध असेल तरच तुम्ही विकत घेऊ शकता. नाहीतर बऱ्याचदा काय होतं की कॉमन पार्किंग अवेलेबल करून दिलेली असते आणि बिल्डर काय करतो, जाळ्यात अडकून लोकांना पार्किंग विकतो, ज्याचा परिणाम असा होतो की नंतर जे काही रेसिडेंट राहायला येतात त्यांच्यामध्ये आपापसात वादविवाद होण्याचे चान्सेस बऱ्या प्रमाणात आहे. आमच्याही तिथं तसाच प्रकारचा थोडासा इश्यू झालेला आहे, त्याबद्दल मी डिटेलमध्ये सांगतो. तर MHADAनेही तसंच मेन्शन केलं की तुम्ही सामायिक पार्किंग आहे तर ती जे काय आहे, आता DCR rule थोडक्यात मी सांगतो की UDCR आता सध्या चालू आहे. तर UDCR रूलमध्ये कसं मेन्शन केलेलं आहे की जर एक तुमचा फ्लॅट आहे 30 स्क्वेअर मीटर, आता दोन्ही जे काही हे रूल आहेत हे तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता, बट 30 स्क्वेअर मीटरच्या वरतीचा जो काही फ्लॅट असेल आणि 80 स्क्वेअर मीटरच्या आतले फ्लॅट, त्या प्रत्येक 2 फ्लॅट मिळून एक जी काही पार्किंग ही बिल्डरला तयार करून द्यावीच लागते, अवेलेबल करून द्यावीच लागते. म्हणजे जर 100 फ्लॅट असतील 30 स्क्वेअर मीटरच्या वरतीचे किंवा 80च्या आतले, तर त्यांना 2 फ्लॅट मिळून एक जी काय आहे कार पार्किंग अवेलेबल करून द्यावं लागते. म्हणजे 100चे जर असतील तर 50 तुम्हाला त्या ठिकाणी कार पार्किंग अवेलेबल करून द्याव्याच लागतं. तर कॉमन पार्किंग तर अवेलेबल करून द्यायलाच लागतं DCR किंवा UDCR रूलप्रमाणे. तर त्या व्यतिरिक्त जर असेल आणि तुम्हाला घ्यायची असेल वैयक्तिक तर तुम्ही ती घेऊ शकता. बट त्यासाठी तुम्हाला पार्किंग संदर्भातचे जे काही YouTubeवर खूप चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आहेत की बिल्डर पार्किंग विकू शकतो का किंवा पार्किंग विकत घेतली तर ती लिगल आहे का नाही, तर त्या संदर्भात FSI use केला आहे का किंवा ते पार्किंग गॅरेज आहे का, खूप साऱ्या कन्सेप्ट आहे त्याच्यामागे. तर त्यासाठी तुम्ही जे काही त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. रेफरन्ससाठी मी त्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करतो. ओके, तर ह्यानंतरचं जे काय आहे पुढचा जी गोष्ट की आता लॉटरी विनर झाल्यानंतर काय काय आपण बघतो की तुम्हाला अलॉटमेंट लेटर येतं, त्याच्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करावी लागते की तुम्हाला 10% एक अमाऊंट भरावं लागतं, त्याच्यानंतर बिल्डरकडे तुमचं जे काही डिटेल्स जातात आणि तिथून पुढे बिल्डरसोबत तुमचं पुढचे जे काही गोष्टी असतील, रजिस्ट्रेशन असेल किंवा बाकी तुमची लोनची प्रोसेस असेल किंवा भरपूर साऱ्या गोष्टी, त्या गोष्टी मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये नाही सांगत आहे. मी बस व्हिडिओ याच्यासाठी बनवतो की तुम्ही लॉटरी विनर झाल्यानंतर तुमची काय जबाबदारी. आता MHADAच्या फ्लॅट संदर्भात बऱ्याचशा लोकांच्या कन्सेप्ट असतात की क्वालिटी किंवा बाकी अमेनिटीज ह्या सगळ्या गोष्टी किंवा पार्किंगचा मुद्दा. तर आता लॉटरी विनर झाल्यानंतर आता जर आपण बघितलं महत्त्वाचं जर जो काही आहे की आत्ताची जी काही लॉटरी आहे 2,15,847 जे काही आहे फ्लॅट्स, जे काही फॉर्म्स आहेत अनामत रकमेचे, म्हणजे एवढी फॉर्म्सची अनामत रक्कम भरून लोकांनी फॉर्म भरलेले आहेत. किती जागांसाठी? 4186 जागांसाठी. जवळपास प्रत्येकी 51 जे काही आहेत फॉर्म आपण ॲव्हरेज काढलं, स्कीम वाईज चेंज असेल पण आपण एक रेशिओ पकडला की फॉर्म आलेत किती आणि जागा किती होत्या, तर जवळपास 51 जे काही फॉर्म आहेत एका फ्लॅटसाठी आलेले आहेत. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर इतके सारे फॉर्म येत आहेत तर मग MHADAचं जे काही फ्लॅट किंवा जे काही लोकेशन आहे ते बऱ्यापैकी चांगल्या प्राईम एरियामध्ये आहेत. कारण ह्या ॲप्लिकेशन करणारे लोक असं नाही की त्यांना कुठल्याच गोष्टीची माहिती नाही आहे किंवा त्यांना सध्याचं मार्केटसुद्धा माहिती आहे, MHADAच्या ज्या काही स्कीम कुठं अवेलेबल आहेत त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मी MHADAबद्दल काही पॉझिटिव्हच सांगतोय असं नाही आहे, बट जे रियालिटी आहे ते मी सध्याच्या दृष्टीने सांगतो. कारण आतापर्यंत जर बघितलं तर इतका मोठा प्रतिसाद येत नव्हता, पण जसं जसं मार्केट वाढत चाललंय, प्रॉपर्टी मार्केट जे काही आहे पुण्यातलं जरी म्हटलं तरी जे काही प्राईम एरियामध्ये फ्लॅट घेणं सध्या सामान्य माणसाला खूप मुश्किल होतंय. तर MHADAने जे काही आणून दिलेले आहे हे जी काही स्कीम किंवा लॉटरीची जी काही संधी लोकांना आणून दिली की ज्यांना प्राईम लोकेशनला कमी प्राईजमध्ये घर घेण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तर मी विचार करा की इतके सारे फॉर्म का येऊ शकतात जर इतक्या 4186 जागांसाठी. तर आता जर बघितलं आजच्या दृष्टीने तर MHADAही डेव्हलप होत चाललेली आहे, त्यानुसार त्यांचे फ्लॅटचे जे काही क्वालिटी आहे किंवा स्वतः MHADAही बऱ्यापैकी लक्ष घालते. आणि जर बघितलं आपण जो काही आहे 50% किंवा 20% मध्ये जर आपल्याला स्कीमसाठी जर आपण अप्लाय करत असेल तर बऱ्यापैकीच्या गोष्टी ज्या आहेत, जर कॉमन बिल्डिंग असेल तर अमेनिटीज आणि बाकी सगळं कन्स्ट्रक्शन असेल, फिनिशिंग असेल, सगळं चांगल्या प्रकारे मिळतं. पण सेपरेट बिल्डिंग जरी असेल तरी जे काही नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत, PMC असेल किंवा महारेरा असेल किंवा MHADAकडून सुद्धा जे काही नॉर्म्स ठरवून दिले आहेत, तर कन्स्ट्रक्शन क्वालिटी ही त्यांना ती ऑडिट होतं, तर ते त्याशिवाय त्यांना OC सुद्धा भेटत नाही. तर ते चांगलंच द्यावं लागतं. फक्त जे काही फिनिशिंगचा पार्ट असतो त्यामध्ये थोडंसं किंवा अमेनिटीजच्या गोष्टी असतात त्यामध्ये थोडंसं कमी जास्त असतं. तर आता मी स्वतः जो काही MHADA Winner आहे त्याचं मी एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतोय की जो काही आमचा प्रोजेक्ट होता प्लॉट ए बिल्डिंग म्हणून रजिस्टर होता. तर असं कुठलं नाव नसतं बिल्डरचं, प्रायव्हेट प्रोजेक्टला रिव्हरडेल म्हणून होतं आणि आमच्या बिल्डिंगला प्लॉट ए होतं. तर ते एक आहे की बिल्डर जो काय आहे तो आपली आयडेंटिटी थोडंसं प्रायव्हेटला इम्पॅक्ट नाही हो म्हणून प्रोजेक्टचं नाव किंवा स्कीमचं नाव वेगळ्या नावाने रजिस्टर करतो. आता जर लिटिगेशन म्हटलं तर जे काही प्रोजेक्ट होता त्यावर इतके सारे लिटिगेशन होते, 4-5 लिटिगेशन होते. आता याच्यात काही अपडेट नाही आहे बऱ्याच दिवसापासून, म्हणजे जवळपास 2019 नंतर हा लास्ट मॉडिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर काही अपडेट नाही आहे. याच्यामध्ये चेंजेस झाले असतील, काही डिसमिस झालेले आहेत, काही पेंडिंग आहेत, म्हणजे लेटेस्ट तर काही त्यांचं स्टेटस नाही आहे. ओके, तर पार्किंग जर बघितली तर पार्किंगसुद्धा आहेत अवेलेबल करून दिलेली, 134 पार्किंग आहेत जे की कॉमन आहेत. ओके, तर हे झालं ह्याचं प्लॅन जो काही होता त्याच्याबद्दल. लोकेशन प्राईम आहे, जे काही खराडीचा जो काही एरिया आहे तो ही जी काही आहे ही बिल्डिंग आहे रिव्हरडेलची, जी MHADAची बिल्डिंग आहे. आणि ह्या बाजूला जर बघितलं इऑन किंवा ह्या अपोजिटलाच म्हणजे आपण म्हणतो बॉर्डरवरच झेन्सारचा IT park आहे. आणि इकडं जे काही नवीन डेव्हलप झालेली इऑन किंवा WTC असेल किंवा जे काही इंटरनॅशनल IT park आहे. आता ही जुनी जुनी इमेज आहे, तर लेटेस्ट आपण बघितली 2025 नंतरची तर खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेली आहे. IT पार्कमुळे असेल किंवा कनेक्टिव्हिटीमुळे असेल. आता इन फ्युचर जे काही आहे मेट्रो लाईनसुद्धा ह्या एरियातून जाणार आहे. तर मी ज्यावेळेस इन्व्हेस्ट केलं किंवा मी ज्यावेळेस लॉटरीसाठी ॲप्लिकेशन केलं तेव्हा 16.5 लाख आणि जे काय आहे नंतर जर फायनल कॉस्ट शीट बघितली, रजिस्ट्रेशन विथ अदर चार्जेस वगैरे सगळं पकडून तर 20 लाखाच्या आतमध्ये मला तो फ्लॅट भेटलेला. आज जर बघितलं खराडीचं व्हॅल्युएशन 50-60 लाखाच्या आसपास किंवा त्याच्यापेक्षाही जास्त एरिया वाईज जे काय आहे 1 BHKचं मार्केट आहे. ओके, तर मग त्या दृष्टीने तुम्हाला विचार करायचा आहे. महत्त्वाचा जो काही व्हिडिओचा मी मोटो आहे की आपली काय जबाबदारी जर MHADAचा फ्लॅट लागला तर आपण काय करायला पाहिजे किंवा कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. पहिलं तर मी सजेस्ट करेल की तुम्ही एक जो काही आहे लॉटरी विनर त्या ज्या काही बिल्डिंग आहे किंवा जी कॉमन असेल किंवा सेपरेट बिल्डिंग असेल त्या सगळ्यांचं जे काही आहे कॉन्टॅक्ट नंबर मिळवण्याचा प्रयत्न करा. एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करा किंवा ईमेलचं जे काय आहे ईमेल ॲड्रेस जमवण्याचा प्रयत्न करा. तर आमच्या जे काही बिल्डिंग होती त्यावेळेस असंच एकाने इनिशिएटिव्ह घेऊन जो काय आहे व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला, त्यामध्ये प्रत्येक अपडेट्स देत गेले. कारण खूप साऱ्या लोकांना इतके सारे अवेअरनेस नसतो की एखादा फ्लॅट घेतल्यानंतर काय काय गोष्टी बघायला पाहिजे. कारण बरेचसे लोक लॉटरी विनर झाल्यानंतर ह्या गोष्टींकडं विचार करत नाही किंवा त्यांना माहिती नसतं की आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. तर महत्त्वाचं आहे की आपण एक ग्रुप ट्राय करायचं, क्रिएट करायचं आणि त्यामध्ये ज्याला कोणाला माहिती असेल किंवा अवेअरनेस असेल ह्या लिगल गोष्टींचा किंवा बाकीच्या किंवा बिल्डरच्या ट्रॅपमध्ये कोणी फसू नये यासाठी आपण ग्रुप क्रिएट करून त्या ठिकाणी सर्वांना अवेअर करायचं असतं की जी पार्किंग आहे ती कॉमन आहे का, किंवा बिल्डर जर एखाद्या विकत असेल तर आमच्या वेळेस झालेला जो काही इश्यू होता तो मी शेअर करतो की आम्हाला बिल्डरने जी काही कॉस्ट शीट दिलेली होती ती जवळपास 24 लाखापर्यंत होती. त्याने त्यात कार पार्किंगचे ॲड केले होते 16 लाख 16.5 प्लस 3.5 लाख रुपये त्यांनी कार पार्किंग तो विकत होता, त्याचे त्याने 3.5 लाख रुपये सांगितलेले होते कॉस्ट शीटमध्ये. आणि अदर चार्जेस 1,76,000, ज्याचं काहीच त्याने असं स्पेसिफिकली मेन्शन केलेलं नव्हतं, ते 24 लाख करून ठेवलेली होती त्यांनी. जवळपास MHADAची 16.5 बेस प्राईस आणि 7-8 लाख रुपये जे काय आहे त्याने टोटल कॉस्ट शीट केली होती. तर ग्रुपचा फायदा असा झाला की एका माणसाला बिल्डर दाद देत नाही किंवा MHADAही देऊ शकत नाही. तर तुमचा ग्रुप असेल तर नक्की बिल्डरही त्याला दाद द्यावी लागते आणि MHADAलाही द्यावं लागते. कारण आम्ही जो काही ग्रुप क्रिएट झाला होता त्यातून आम्ही बिल्डरसोबतही भांडलो आणि स्पेसिफिकली त्याच्याकडून मेन्शन करून घेतलं की तू कोणत्या डेव्हलपमेंट करणार आहे. आणि जी काही कॉस्ट शीट 24 लाखाची होती ती कॉस्ट शीट 18,40,000 म्हणजे जवळपास 6 लाख रुपये जे काही आहे जे ॲडिशनल बिल्डर ने लावलेले होते जो घेत होता, तर ते कमी झाले. म्हणजे प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअली 6 लाख रुपयाच्या आसपास जवळ काही पैसे सेव्ह झाले. जर इंडिव्हिज्युअली किंवा वैयक्तिक जर गेलं असतं आणि बिल्डरच्या ट्रॅपमध्ये पकडलं असतं तर इतकं सारं कमी झालं नसतं. बट खूप चांगले लोक त्या स्कीममध्ये होते, त्यांनी ग्रुप क्रिएट केला, <clears throat> सगळ्यांना अवेअर केलं आणि त्यातून हे शक्य झालं. तर मी तुम्हाला सल्ला देईल की जर तुम्ही लॉटरी विनर झाला तर <clears throat> try करा की ग्रुप क्रिएट करा आणि त्यात सगळ्यांना अवेअर करत चला. तुमचं काय आहे की क्वालिटी तुम्हाला बघायची फ्लॅटची. आता मी माझा जो काही फ्लॅट आहे म्हणजे जेव्हा बिल्डरने दिला किंवा जेव्हा कन्स्ट्रक्शन चालू होतं तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. ह्यात जर बघितलं तर जे काय आहे टाईल्सची quality 1x1च्या टाईल्स ज्या की कुठे आता वापरल्या जात नाही, किंवा लाईट फिटिंग जर बघितलं तर ती कन्सील नाही आहे, तो एक पॉईंट आहे. बोर्ड जर बघितले तर तुम्ही, किंवा मार्बलची क्वालिटी किंवा जे काय आहे बाकी <clears throat> finishing म्हटलं तर तुमचे नळची फिटिंग किंवा जे काही बेसिन आहे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इतक्या चांगल्या क्वालिटीच्या दिल्या नाहीत. बिल्डिंगचं स्ट्रक्चर चांगलं आहे, त्याने ज्या काही मॅन्डेटरी गोष्टी त्या व्यवस्थित दिलेल्या आहेत. बट असं जर बघितलं तर ह्या काही गोष्टी आहेत की ते नॉर्मल जे काही लॅच नाही, कडीचे दरवाजे आहेत टॉयलेट बाथरूमला, हॉलला, बेडरूमला सुद्धा. ह्या अशा आता बाल्कनी दिलेली आहे. फ्लॅटचे जे काही बाकीचं स्ट्रक्चर आहे त्याची क्वालिटी चांगली आहे. फायरचा जो काही आहे तो पाईप अवेलेबल करून दिलेला आहे इंटरनल. तर बाकी जे काही नॉर्म्स पाळायचे त्यांनी सगळे व्यवस्थित पाळलेले आहेत. बट जे काही टाईल्स असेल किंवा लाईट फिटिंग असेल ह्या गोष्टींसाठी त्याने थोडंसं कॉस्ट कटिंग केलेली आहे. तर लाईट फिटिंगसाठी नाही, बट जे काही आहे टाईल्ससाठी आम्ही त्याच्यासोबत ग्रुपने भांडलो, त्याच्याकडून आम्ही 25,000चं जे काही आहे कम्पन्सेशन त्यावेळेस करून घेतलं. आणि बऱ्याचशा लोकांनी मग त्यात अजून ॲडिशनल पैसे टाकून फ्लॅटचं रिनोव्हेशन करून चांगल्या प्रकारे, म्हणजे जसं की प्रायव्हेट बिल्डरचे फ्लॅट असतात त्याच्यात टाईल्स चेंज करून किंवा बाकीचं मॉडिफिकेशन करून चांगल्या प्रकारे फ्लॅट बनवले. ओके, तर ते तुम्हाला बघायचं आहे की जर त्याने क्वालिटी किंवा कशात कॉम्प्रोमाइज केला असेल तर तुम्ही त्याच्याकडे क्वेश्चन मागायचं आहे. कारण पोझिशन घ्यायच्या आधी तुम्हाला एकदा फ्लॅट तुमचा चेक करायचा असतो, त्याच्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी त्याला नोटीस करून द्यायच्या असतात, ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील तर त्या तुम्ही टेक केअर करायच्या आहेत. ओके, त्यानंतर जे काय आहे की तुम्हाला एक चांगली कमिटी तयार करायची आहे, जी की पारदर्शक कारभार बघेल. इनिशियली तुमची हंगामी कमिटी असते, त्यात तुम्हाला चांगले चांगले लोक एज्युकेटेड, ज्यांना माहिती आहे किंवा जे काम करू शकतात अशा लोकांनी सहभाग घ्यायचा आहे. आणि कमिटी जर चांगली असेल तर तुमच्या जे काही MHADAची बिल्डिंग आहे ती नंतर जर कुणी विचारलं तर MHADAची बिल्डिंग म्हणून वाटत नाही. कारण आम्ही जो एक्सपिरियन्स आज घेतोय की आम्ही MHADAच्या बिल्डिंगमध्ये राहतोय, हे जेव्हा लोक फ्लॅटमध्ये येतात किंवा बिल्डिंगमध्ये येतात तेव्हा त्यांना वाटतच नाही की ही MHADAची बिल्डिंग आहे. की तर आमच्या इथे जर बघितलं तर 2020 जेव्हा लॉटरी चा रिझल्ट लागल्यानंतर किंवा लॉकडाऊनचा काळ होता तेव्हा कन्स्ट्रक्शन ऑनगोईंग होतं. कुठल्याही प्रकारचं जे काही आहे बाकी अम्युनिटीज नव्हत्या. स्पेस फक्त एवढंच आहे की स्पेस आम्हाला जास्त अवेलेबल करून दिला होता. ह्या बाजूने पण भरपूर मोठा स्पेस आहे. ह्या बाजूने एक नाला होता जो की नंतर शिफ्ट झाला. आताच्या लेटेस्ट इमेजमध्ये आपल्याला दिसेल, हा जुनीच इमेज 2023, या 24मध्ये हा नाला जो काय आहे तो शिफ्ट झालेला आहे. या ठिकाणी खूप कमी प्रमाणात झाडं होती. आजूबाजूला जर बघितलं तर इथेही खूप कमी प्रमाणात झाडं होती. आज जर तुम्ही बघितलं जे काय लेटेस्ट आहे की मोठे मोठे झाडं ह्या बाजूला खूप मोठे झाडं झालेत. त्यांच्यासाठी जे काही ड्रीप केलेलं आहे. बाकी महत्त्वाचं म्हणजे CCTV कॅमेरे बसवलेले आहेत सिक्युरिटीच्या दृष्टीने. जेव्हा कमिटी तयार झाली तर पहिले डेव्हलपमेंटवर फोकस केला, जेवढं शक्य आहे 3-4 वर्षाचं 2022 21 22मध्ये म्हणजेच 21 एंडिंगला आणि 22च्या स्टार्टिंगला पोझिशन चालू झाली. तर तेव्हा कमिटी तयार झाल्यानंतर पहिलं जे काही फोकस होता तो डेव्हलपमेंटवर करण्यात आला. जे काही शक्य आहे, ट्री प्लांटेशन असेल, ड्रिपिंग असेल किंवा चिल्ड्रनसाठी एक एरिया होता बट काहीच खेळण्यासाठी खेळण्या वगैरे नव्हतं, तर त्या जे काय आहे डेव्हलपमेंट बजेट काढून त्या बनवून घेतल्या. किंवा आता जर तुम्ही बघितलं तर पूर्ण बिल्डिंगवर सोलर दिसते, ओके, जे की बिल्डरने एक नॉमिनल जे द्यावं लागतं नॉर्म्सप्रमाणे ते दिलेलं होतं. तर त्याचं एवढं काही बेनिफिट नव्हता. बट जे काही आता कॉमनचं लाईट बिल यायचं सोसायटीचं 2 लाखाच्या आसपास जवळपास लाईट बिल असायचं, जो की सगळ्यात मोठा मेंटेनन्सचा पार्ट होता. तर त्यावर जे काही सोल्युशन आहे इतकं क्विक सोल्युशन काढून आज जर बघितलं तर पूर्ण जे काय आहे 100 किलोवॅटचं जे काय आहे सोलर सिस्टीम या ठिकाणी आमच्या सोसायटीत बसवलेली आहे, जे की जे कॉमनचं लाईट बिल आहे जवळपास मिनिमम चार्जेस आता येत असतील, नाहीतर झिरो चाललेलं आहे. बाकीचा जो काय आहे आजूबाजूचा एरिया, ह्या बाजूला जो काही नाला आहे त्याच्यावर म्हणजे काही बिल्डरने कव्हर करून दिलेला आहे. ह्या बाजूला जे काही आम्ही ट्री प्लांटेशन केले, पूर्ण फेन्सिंग झाडं लावलेली आहेत. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत की ते तुम्ही डेव्हलप करू शकता. नंतरचा जो काही पार्ट आहे की तुम्ही जेव्हा तुमची कमिटी असेल तर तुम्हाला पाण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित करून द्यायच्या आहे. PMCच्या एरियात असेल तर तुम्हाला तेवढ्या प्रमाणात तुमच्या फ्लॅटच्या अगेन्स्ट पाणी येते का नाही त्याच्यात तुम्हाला फॉलोअप घ्यायचं आहे, बिल्डरकडून असेल किंवा PMCकडून असेल, ते तुम्हाला काळजी घ्यायची. तर अजून एक होतं की जे महत्त्वाचं आहे की जमिनीची जागा ती तुमच्या फ्लॅट नावावर असेल, पण जमिनीची जी जागा आहे ती तुमच्या कॉमन सोसायटीच्या नावावर तुम्हाला करून घ्यायची आहे. कन्व्हेन्स डीड करून घ्या, डीम करून घ्यायचं किंवा डीम कन्व्हेन्स जे काही असेल ते तुम्हाला करून घ्यायचे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही MHADAचा फ्लॅट लागला तर ह्या गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची. आज आपण जर रेट बघितला खराडीतला तर त्या प्राईसमध्ये जर आज कंपेअर केलं तर जवळपास 50-60 लाख रुपये जी काही प्राईस आहे, म्हणजे दुप्पट जवळपास जी काही प्राईस आहे ती वाढलेली आहे. म्हणजे तुमचं जे काही इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा तुमच्या स्वतःच्या राहण्यासाठी तर उपयोग होतोच, पण भविष्याच्या दृष्टीने चांगलं आहे. तर MHADAचा फ्लॅट घ्यावा की ना किंवा आता मला स्वतः लॉटरी विनर आहे तर मला जे काय आहे वाटतं की MHADAचा फ्लॅट जर प्राईम लोकेशनला असेल आणि स्वतः तुम्ही जर स्टडी करून चांगल्या स्कीमला अप्लाय केलं तर नक्कीच फायदेशीर आहे. इतके सारे फॉर्म आलेत म्हणजे MHADAचा फ्लॅट नक्कीच फायदेशीर आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या की तुम्हाला त्याची काळजी घ्यायची की प्रायव्हेटचा जरी प्रोजेक्ट असेल तर त्या ठिकाणी आपण बघतो न्यूजमध्ये येत असतं की बऱ्या प्रमाणात खूप सारे जे काय आहेत त्या ठिकाणी इश्यू असतातच. तर MHADAचा फ्लॅट आहे तर त्या ठिकाणी कुठलाच इश्यू नसेल असं नाही आहे. ओके.